जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव 22 ऑगस्ट 2024 रोजीचे गुरुवारचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक 12,333 पिशवी कांदा आवक आली होती. पैकी काही सुपर गोळे निवडक वकले 3-4 470 ते 500 रुपये या भावाने काही निवडक वकले विकली गेली, तर गोळे कांदे 420 ते 430 रुपये असा बाजारभाव होता. कांदे 380 ते 425 रुपयापर्यंत बाजारभाव होते, तर गोलटा गोलटी कांदा 290 ते 360 रुपयापर्यंत विक्री झाली. बदले कांदे 200 ते 325 रुपये असे बदले कांद्यांना सुद्धा बाजारभाव आज जुन्नर APMCमध्ये पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.